जय भीम, नमो बुद्धाय. बुद्ध धम्म शिकूयात बाबासाहेबांच्या दृष्टिकोनातून या उपक्रमातील आजच्या नव्या सत्रात पुनश्च आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. बुद्ध, धम्म आणि संघ या त्रिरत्नांच्या प्रभावाने आपण सर्व सजीव सुखी होऊयात ही मंगलकामना करते. मित्रमैत्रिणींनो, आपण बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ शिकून घेत आहोत, समजून घेत आहोत आचार्य BC Wankhede सरांकडून. आपण खंड क्रमांक 8 मधील भाग क्रमांक 3 मध्ये पोहोचलेलो आहोत आता. त्यामधील पहिलं प्रकरण तथागतांच्या आवडीनिवडी कशा होत्या हे आपण या भागामध्ये समजून घेणार आहोत. तर याकरिता आपण साहेबांचे स्वागत करूयात आणि आजच्या प्रकरणाला, आजच्या सत्राला सुरुवात करूयात. साहेबांचे स्वागत करूयात. वंदामी सर, जय भीम.
जय भीम.
स्वागत आहे सर नवीन सत्रात, नवीन भागात सुद्धा. हा जो भाग आहे तथागतांच्या आवडीनिवडी, हा माझ्या खूप आवडीचा विषय आहे. म्हणजे मला नेहमीच खूप आवडतं हा भाग वाचायला. अनेकांचा विचार म्हणजे जसं बोलताना लोक सांगतात की तथागतांनी संपत्ती ग्रहण करण्यासाठी मना केलेला आहे. म्हणजे जी संपत्तीचा जो साठा आहे तो करायला, त्यामध्ये आसक्तीत पडण्यापासून त्यांनी दूर राहण्याकरता असं सांगितलेलं आहे, असं काही त्याचा मग वेगळा काहीतरी अर्थ काढला जातो. पण या प्रकरणामध्ये स्पष्ट स्पष्ट बाबासाहेबांनी लिहिलेलं आहे पुराव्यासह, म्हणजे त्रिपिटकातल्या पुराव्यासह की दारिद्र्य त्यांनी नाकारलीच आहे. तर कशा पद्धतीचा म्हणजे कशा प्रकारचा हा प्रकरण आहे आम्हाला समजून सांगावं सर, बाबासाहेबांनी कसा लिहिलेला आहे, तर ही विनंती करते.
तिसऱ्या आठव्या खंडातल्या शेवटच्या भागात आलेलो आपण. तिसरा भाग तथागताच्या आवडनिवड, आणि यामध्ये तथागताच्या आवडनिवडमध्ये त्यांनी तथागतांना दारिद्र्य नापसंत होते असं हे प्रकरण आहे. म्हणजे दारिद्र्याचं त्यांनी कधीही उत्थान केलं नाही, म्हणजे चांगली गोष्ट आहे बा असं कुठेच म्हटलेलं नाही. म्हणजे त्यांनी दारिद्र्याला काय केलं, धिक्कार केला दारिद्र्याचा. या संबंधाने काय प्रकरण आहे, अंगुत्तर निकायमध्ये आलेलं आहे प्रकरण, अत्यंत महत्त्वाचं आहे. अंगुत्तर निकाय म्हणजे त्रिपिटकाच्या सुत्तपिटकात आलेलं आहे. एकदा तथागत बुद्ध श्रावस्तीमध्ये अनाथपिंडकाच्या जेतवन रामात विहार करीत होते. त्यावेळी राजगृह वेळी गृहपती अनाथपिंडक तथागताच्या दर्शनासाठी आले व तथागतांना अभिवादन करून एकीकडे बसले. नंतर त्यांनी तथागतांना विचारले की मानवाने धनार्जन का करावे? धनार्जन म्हणजे काय, संपत्ती गोळा का करावी, असा प्रश्न होता तो. कोण विचारला हे आता अनाथपिंडक तो भयंकर श्रीमंत होता अनाथपिंडक.
तू विचारतोस म्हणून तुला सांगतो. आता काय म्हणते आता अनाथपिंडकाला तथागत, हे अनाथपिंडका, तू विचारतोस म्हणून सांगतो. ज्याने कष्टाने धन मिळवले आहे, ज्याने हाताने मेहनत करून धन मिळवले आहे, ज्याने घाम गाळून धन मिळवलेले आहे, तसेच ज्याने न्याय मार्गाने धन मिळवलेले आहे, अशा एखाद्या आर्य श्रावकाचे उदाहरण घेऊ. त्या धनामुळे तो स्वतः सुखी व आनंदी होतो आणि ते सुख व आनंद तो टिकवू शकतो. तो आपल्या मातापित्यांना सुखी व आनंदी करतो आणि तसे राखतो. त्याचप्रमाणे आपली पत्नी, मुले, दास व कामगार यांनाही सुखी आनंदी ठेवतो. धन प्राप्त करण्याचा हा पहिला हेतू आहे. उत्थान संपदा, निधडाच्या घामाने केलेली कमाई, पालीमध्ये उत्थान संपदा असं म्हणतात त्याला. आणि जो व्यक्ती बाहुबलाने, आपल्या हाताने, मेहनतीने, कष्टाने जो मिळवतो आणि त्या धनामुळे तो सुखी होतो आणि आपल्या मुलाबाळाचा सांभाळ, पत्नीचा सांभाळ, म्हाताऱ्या आईवडिलाचा सांभाळ त्या धनामुळे राखतो, त्याच्यामुळं त्याला आनंद पण होतो, तो सुखी पण होतो. एवढंच नव्हे, त्या धनामुळे तो काय करतो, आपले दास दासी यांना देखील आनंदी करू शकतो. कारण तो आपल्याकडे जे दास दासी असतात त्यांना देखील ते धन देऊन, त्यांचा वाटा त्यांना देऊन, आताच्या भाषेत पगार देऊन त्यांना देखील तो काय करतो, सुखी करतो. अशा प्रकारे धन प्राप्त केल्यानंतर तो आपल्या स्नेह सोबत्यांना, मित्रांना सुखी व आनंदी मिळवून देतो, तसेच त्यांना सुखी व आनंदी ठेवतो. हा दुसरा हेतू आहे. आपले ना आप्त नातेवाईक जे आहे ना, समजा त्यांना फारच गडबड झाली ना, अमुकच काम पडलं, बिमारच आहे, दवाखान्यात भरती केलं, त्यांना जर तो जाऊन काही मदत केली तर स्नेहबंधांना आनंदी करू शकतो. अशा प्रकारे धन प्राप्त केल्यानंतर अग्नी व पाणी, राजा तसेच चोर, शत्रू आणि वारस ह्यापासून होणारी हानी तो टाळू शकतो. तो आपली मालमत्ता सुरक्षित ठेवू शकतो. हा तिसरा हेतू आहे. आरक्षा संपदा. आरक्षा म्हणजे काय? आपण कमावलेल्या धनाची कमाई ही व्यवस्थित ठिकाणी आपण ठेवली पाहिजे आणि त्याचं आरक्षण आपण केलं पाहिजे. अशा प्रकारे धन प्राप्त केल्यानंतर तो कुलयज्ञ, अतिथी यज्ञ, पितृयज्ञ, राजयज्ञ, देवयज्ञ असे पंचयज्ञ करू शकतो. हा धन प्राप्त करण्याचा चौथा हेतू आहे.
बघा काय म्हणते, त्यानं जर पैसे कमावले बरोबर ठेवलं तर पाहुणे त्याच्या घरी आले त्याची तो सरबराई बरोबर करू शकतो. पाहुणे वगैरे आले आपल्या घरी, त्याचे काय करतो तो व्यवस्थित आले तेव्हा पाहुणे आले बाप्पा त्यांना पाहुणचार करा, त्यांना खाऊ पिऊ बरोबर घाला, याला म्हणतात अतिथी यज्ञ. त्याच्यानंतर त्याचे म्हातारे आई वडील आहे त्यांना तो योग्य रीतीने सांभाळ करतो. त्या पैशा आदले त्याच्याजवळ असले की वडिलाच्या औषधीचा कारभार, कुठे जाण्यायेण्याची व्यवस्था, काय म्हाताऱ्याला काय पाहिजे त्याची व्यवस्था, जे असं त्यांना असं वाटलं की मला हे आवडते ते देत राहतो. हे पितृयज्ञ म्हणजे वडिलाला आईला बरोबर सांभाळणे. राजयज्ञ, राजाचा कर, याला काय म्हणतात आता?
टॅक्स.
टॅक्स. <laughs> आणि सगळ्यावरच टॅक्स आहे. आता तो असंही टॅक्स लागला म्हणते बापा, एखादा माणूस मेला आणि त्यानं जर ते काय केलं म्हणजे आपल्या नावानं ते करून ठेवली पॉलिसी वगैरे, आणि जेव्हा तो मेला तर त्याची मेल्यानंतर जे पॉलिसी भेटते त्याच्यातून राजाचा टॅक्स द्या, असंही आताचे टॅक्सवाले म्हणून राहिले.
पॉलिसी.
कशी मजा आहे, म्हणजे इतका जाच आहे टॅक्सचा, एवढा जाच की सामान्य माणसंही ह्या टॅक्समधून, तुम्ही जे प्रत्येक गोष्ट जेवता दही छाक याच्यावरही टॅक्स आहे. तुम्ही जर आणलं त्याच्या तुम्ही जे दही खाता ना, काहून खाल्लं दही, त्याच्यावर आम्हाला 2 पैसे द्या, अशावर टॅक्स लावलेले आहे. आता आपलं हे सर खरं खरं आहे, मग कोणाला खोटं म्हणजे दुखली त्याचं मन तर त्याला काय करता, नाही इलाज आहे. पण खरं सांगायला मात्र काय होते, चवीची गोष्ट होते ते.
चवीची गोष्ट.
<laughs> खरं सांगणे चवीची गोष्ट होते. देवयज्ञ, आता देवयज्ञ म्हणजे काय, बऱ्याच गोष्टी देवयज्ञ आल्या की बऱ्याच गोष्टी लोकांना, जे काही लोक आपले निघून जातात त्यांच्या पद्धतीनं इतर लोकांमध्ये त्यांच्या स्मृती पित्यर्थ आपण काही लोकांना दान करता धर्म करतो, त्याला देवयज्ञ म्हणतात. अनेक लोकांनी वाचतात हे ग्रंथ, खूपदा वाचतात, पण काय संभव आहे, पितृयज्ञ काय, देवयज्ञ काय, राजयज्ञ काय, असं पंचयज्ञ करू शकतो. हा धन प्राप्त करण्याचा चौथा हेतू आहे. हेतू, उद्देश, नेमका उद्देश आहे. अशा प्रकारे धन प्राप्त केल्यानंतर तो गृहपती उच्च हेतूने दिव्य सुखाकडे नेणारे, दिव्य लोकाच्या दिशेने प्रवृत्त करणारे असे दान करतो. दिव्य लोकाकडे नेणारे म्हणजे या जीवनामध्ये तो जन्माला आला आणि मग तो दिव्य लोकामध्ये त्याचा जन्म झाला पाहिजे, याकरता काय करतो, असे दान करतो. अहंकार, आळस ह्यापासून मुक्त असलेल्या सर्व गोष्टी धीराने व विनम्रतेने सहन करणाऱ्या, स्वतंत्र, शांत व पूर्णत्व होण्याचा प्रयत्न करणाऱ्या, स्वतःवर विजय मिळवणाऱ्या सर्व श्रमणांना आणि श्रेष्ठ आचरणशील जनांना, निवड श्रमणांनाच नाही, <laughs> तर काय म्हणते, श्रेष्ठ आचरणशील जनांना देतो व धन प्राप्त करण्याचा हा पाचवा हेतू आहे. कोणा कोणाला दान करतो तो?
म्हणजे त्याला जे जे लोक असं वाटते की सज्जन आहे, श्रद्धावान आहे, यांना गरज, धनाची गरज आहे, त्यांना देखील तो दान करतो. भिक्खूंना देखील दान करतो. श्रमण जेवढे आहे त्यांना देखील तो दान करत राहतो. अनाथ पिंडकाला उमजले की गरिबीची गौरव करून तथागताने गरिबाचे सांत्वन केले नाही किंवा मानवाने प्राप्त करावा अशी सुखी जीवनवृत्ती म्हणून गरिबाचे उदात्तीकरण केले नाही व श्रेष्ठत्वही दिले नाही. असं बुद्धाने कुठेही म्हणलं नाही. ये बाबा तू मोठा गरीब आहे रे, तुले मी काही धनधान्य देतो, मला काही दान भेटलं होतं हे तू घेऊन जाय, तू श्रीमंत होय, असं म्हटलं नाही. स्वतःच्या बाहुबलानेच आपल्याला काम करावं लागते. बौद्ध धर्मात संपदेचं फार महत्त्व आहे. म्हणजे काय म्हणतात, हे डायरेक्ट म्हटलेलं आहे, चार संपदा सांगितलेल्या आहे. मागे मी सांगितलं आहे तुम्हाला, उत्थान संपदा, कल्याण मित्रता, सम्माजीवी आणि कल्याण मित्रता, सम्माजीवी, चार आहेत त्या. उत्थान संपदा, सम्माजीवी, आरक्षा संपदा आणि कल्याण मित्रता ह्याच त्या गोष्टी होत याच्यामध्ये आलेल्या आहे. कल्याण मित्र म्हणजे काय, कोणाला तरी दान करत राहायचं, त्याचा कल्याण मित्र बनत राहायचं. सम्माजीवी म्हणजे जे काही कमावलं त्याचा तुलनात्मक काय करायचा, अभ्यास करायचा. म्हणजे जेवढं कमावलं तेवढ्या तुलनेत आपण कमाईचं पारडं जाड असलं पाहिजे आणि खर्चाचं पारडं पाहिजे, याच्यावर लक्ष ठेवायचं. सम्माजीवी, उत्थान संपदा, कल्याण मित्रता, कल्याण आपण इतरांचं केलंच पाहिजे. आणि आरक्षा संपदा, आरक्षा म्हणजे काय, जे काही कमावलं, आता इथं पाहिलं ना आपण, जे काही कमावलं ते बरोबर तुम्हाला त्याचं रक्षण करता आलं पाहिजे. अशा प्रकारे हेही प्रकरण बुद्धाने कधीही गरिबीचं हे केलं नाही की बा हे केलं नाही की बा बरं झालं तुम्ही गरीब आहे किंवा तुम्ही चांगलं झालं तुम्हाला गरिबीला मी मदत करतो, असं काही म्हटलं नाही. बाहुबलाने आपण काम केलं पाहिजे. गरिबीचं उदात्तीकरण त्यांनी केलंच नाही, उलट त्यांनी श्रीमंताचं स्वागत केलं. म्हणून आपण श्रीमंत असलोही पाहिजे, हेही बाबासाहेबांनी आपल्या ग्रंथात बरोबर इथे लिहून ठेवलं आहे. तेव्हा इथेच थांबतो.
साधू साधू साधू. धन्यवाद सर. फार सुंदर सरांनी समजून सांगितलेलं आहे की कष्ट करणं, मेहनत करत राहणं आणि पैसा बाहुबलाने कमवणं फार गरजेचं आहे. पुढील सत्रात पुढील प्रकरणात भेटूयात आपण. सर्वांचे मंगल कल्याण. सर्वांना जय भीम.
जय भीम.
जय भीम सर. धन्यवाद.
जय भीम.